सो हे बॉलिवूड ॲक्ट्रेस वेअर करणारे जे कॉर्डसेट आहेत ते त्यांच्याकडे आहेत. हा व्हिडिओ तुम्ही दाखवला तर तुम्हाला ते 25% सवलत देतील.
ये फॉर्मल लुक,
फॉर्मल लुक जर कोणाला ऑफिससाठी हवा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे.
ये फॉर्मल लुक।
फॉर्मल लुक जर कोणाला ऑफिससाठी हवा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. हॅलो, मी स्नेहा गावकर. Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहताय की सगळं वेस्टर्न आउटफिट आहे आणि त्यात मी ट्रेडिशनल घातलंय, पण मला या शॉपचा व्हिडिओ करायचा होता तर मी आज आले आहे malad ला आणि त्यामुळे इथे एक नटराज मार्केटच्या अगदी समोर म्युनिसिपल मार्केट आहे, तिथे हे Eram western point shop आहे, तिथे नक्की भेट द्या. आणि इथे आज कोणतं कोणतं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, गाऊन आहे, ट्रेंडिंग टॉप आहेत, कॉर्डसेट आहेत, हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. चला तर मग, तर गाऊन, पार्टीवेअर टॉप आपण पाहिलेत, पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे एअरपोर्ट लुक किंवा ट्रेंडिंग असे कॉर्डसेट. सो हे बॉलिवूड ॲक्ट्रेस वेअर करणारे जे कॉर्डसेट आहेत ते त्यांच्याकडे आहेत आणि वेगळे वेगळे पॅटर्न सुद्धा यात अवेलेबल आहे. डेनिम आहे आणि याच्यात कलर सुद्धा आहे, जर ब्लॅक आहे आणि डेनिम आहे असा सुद्धा कलर त्यांच्याकडे उपलब्ध आहे. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतीये,
मैडम के नाम से आएंगे तो
<laughs> माझं नाव सांगितलं तर तुम्हाला इथे 25% सवलत मिळेल.
ये फॉर्मल लुक,
फॉर्मल लुक जर कोणाला ऑफिससाठी हवा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतीये, खूप सारे ट्रेंडिंग असे हे कॉर्डसेट्स आहेत.
ये पैंट्स और ट्यूब अभी ट्रेंडिंग इंपोर्टेड।
ऑफिस किंवा कोणाच्या ऑफिसमध्ये चालत आहे, हे कॉर्पोरेट सेक्टरला वगैरे असाल आणि हां ब्लेझरवरती घातलं तर हे मीटिंगसाठी वगैरे वगैरे चांगला ऑप्शन आहे.
हाँ, जो ब्लेजर व्लेजर ऊपर डाल सकते हैं, श्रग, ब्लेजर,
नेक्स्ट तुम्ही पाहताय थोडंसं कॉटनमध्ये कॉर्डसेट आहे, मला हे आवडलंय, खूप सुंदर आहे.
कॉर्सेट। ये टॉप्स है, ये पैंट्स, लिनन पैंट्स,
त्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे,
पूरा हैंड लुक भी है क्या पूरा।
लिनन, पूर्ण प्रॉपर लिनन आहे. तुम्ही आतून याची शिलाई पण पाहू शकता, इंटरलॉक किती चांगलं आहे आणि याला पॉकेट्स आहेत. next हुडीवाला कॉर्डसेट, कंटिन्यू.
Corset hoodie, इसमें कलर मिल जाएगा आपको, ब्लैक और रेड है, ब्लैक वाइट रेड तीन, इसमें 3 कलर्स, वाइट ब्लैक रेड।
सगळे इम्पोर्टेड कपडा आहे हा, खूप बेस्ट.
इसमें दो कलर, एक ब्लैक और एक वाइट, दो कलर इसमें।
अच्छा,
ये क्रॉप में है और बिग साइज भी है, मतलब 30 से लेके 36 तक पहन सकते हैं इसको।
32 36 पर्यंतचे याचे साईजेस तुम्हाला इथे उपलब्ध आहेत आणि कलर ऑप्शन सुद्धा चांगला आहे. एक स्कर्ट आहे जे असं थोडंसं हां खूप सुंदर आहे.
और ये स्कर्ट, ये भी न्यू, जैसे बीच वेयर के लिए जाना होना है कहीं घूमने फिरने आपको, अभी क्या वेकेशन लुक है।
कोणाला वेडिंगसाठी, बिफोर वेडिंग, प्री वेडिंग फोटोशूटसाठी हवं असेल तर हा चांगला ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकताय.
ये निटिंग फैब्रिक 3 पीस,
हां, 3 पीस आहे.
हाँ, ये पैंट्स, ये और इसके ऊपर ये स्टॉल,
वाव, हां वेगळा लुक येईल याच्याने पण, खूप सुंदर आहे.
ये स्टॉल लुक,
आणि हे असं स्टोल तुम्ही घेतलं तर एक वेगळंच लुक येईल, खूप सुंदर दिसेल हे.
स्टॉल।
नवीन कलेक्शन आहे, ट्रेंडिंग कलेक्शन आहे. आता जे चालतंय मार्केटमध्ये, जे चालतंय एअरपोर्ट लुक तेच आहे.
सब एयरपोर्ट लुक।
हे पण मला खूप आवडलंय. स्टार्टिंग प्राइस काय आहे?
ये सब आपको जो सब में प्राइस है आपके हिसाब से आएंगे तो आपको 25% आपके हिसाब से मिलेगा, जब में प्राइस लिखा हुआ और सब इम्पोर्टेड रहेगा, इंडियन कोई भी नहीं।
हां, 25%. जी जी, येस. हे पण खूप छान आहे, तुम्ही पाहू शकताय. एअरपोर्ट लुक, खूप सुंदर कपडे आहेत.
जिपर ओपन रख के आपको पहनना है, ओपन रख के पहनिए, इसे ओपन रख के इनर डालना है, अंदर का डालना है, स्पेगेटी लुक ओपन।
हां, आतमध्ये जर तुम्ही इनर टाकून तुम्ही हे वेअर करू शकता बाहेरून, खूप सुंदर दिसेल हे सुद्धा. नेक्स्ट आहे.
ये स्लीवलेस में आएगा, इसको भी ऑफिस वेयर है या ऐसे ही घूमने फिरने पहनना है,
हां, नाईस, हे पण छान आहे.
ये भी स्मार्ट है।
वेगळा कोणाला रंग काही ट्राय करायचं असेल तर छान दिसेल हे. आणि त्याच्यावर मोठे इयरिंग्स तुम्ही वेअर केले तर दिसायला छान आहे. नेक्स्ट आपण पाहतोय.
ये पैंट्स, ये सब एयरपोर्ट लुक, जैसे घूमने फिरने कहीं जा रहे हैं आप,
नाईस. हे कपडा वेगळा आहे ना याचा?
सब इम्पोर्टेड कपड़ा क्वालिटी आप लेके जाओ, आंख बंद करके यूज, सब न्यू डिजाइन।
बाहेर कोण जात असेल बाहेरच्या देशात वगैरे फिरायला तर खूप चांगला ऑप्शन आहे. आपण इंडियातूनच घेऊन जाऊया आपल्याच देशातून. हा पण मला आवडला आहे, खूप छान आहे, खूप छान दिसेल ॲक्च्युली वेअर केल्यावर. सो हे त्यांच्याकडे खूप सारे ट्रेंडिंग कॉर्डसेट्स आहेत जे ते दाखवले आपल्या त्यांनी. एक आहे. हे छान आहे, कॉलर आहे याला आणि बटन सुद्धा आहेत. वेगळाच लुक येईल घातल्यावर ॲक्च्युली याला. खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. त्यानंतर आपण पाहतोय की त्यांच्याकडे इम्पोर्टेड जीन्स सुद्धा आहेत.
ये इम्पोर्टेड लुक आलिया भट्ट पहनी है इसको, अनुष्का शर्मा, सॉरी आलिया भट्ट बोल, हाँ।
अनुष्का शर्मा, अनुष्का शर्माने IPL मध्ये ही वेअर केलेली जीन्स आहे. सो त्याच पॅटर्नचं त्यांनी इथे कलेक्शन आणलंय.
जीन्स में सब वाइट लेग, मॉम फिट,
साईडला क्रॉशेटचं वर्क आहे, तुम्ही पाहू शकता. काहीतरी वेगळं हवं असेल, साईडला क्रॉशेटचं वर्क आहे आणि अशी ही ट्रेंडी जीन्स आहे. आणि वाईड लेग
ये वाइट लेग अभी जो नया ट्रेंड बड़ा बॉटम वाला चल, white leg, mom fit, wide leg,
तुम्ही पाहू शकता. so चांगले ऑप्शन्स आहेत.
straight fit, formal trouser, formal office wear.
ही ट्राउझर आहे, Office wear. तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे ट्राउझरचे ऑप्शन्स त्यांनी ठेवले आहेत.
ये फॉर्मल ट्राउजर, ये लिलन फैब्रिक का ट्राउजर आएगा, लिलन, कॉटन लिलन,
लिननमध्ये कलर ऑप्शन्स आहेत.
बहुत सारे कलर मिलेंगे सब आपको।
ओके,
ये कार्गो आएगा,
आणि कार्गोमध्ये पण ऑप्शन्स आहेत कलरचे.
Cargo, cotton cargo.
कलर ऑप्शन आहेत ना कार्गोत पण?
सब ऑप्शन, सब फंकी लुक.
तुम्ही इथे पाहू शकता शॉर्ट स्कर्ट सुद्धा इथे उपलब्ध आहेत. कोणाला हवे असतील डेनिम स्कर्ट किंवा पॅन्ट हवे असतील शॉर्ट पॅन्ट तर त्या सुद्धा इथे आहेत. वेगळं काही स्कर्ट लुकमध्ये कोणाला हवं असेल आणि टॉप इथे
ऐसा स्कर्ट, ऐसा पार्टी वेयर स्कर्ट आया हुआ,
तुम्ही इथे बघू शकताय की हा
सब पार्टी वेयर स्कर्ट.
छान आहे रे, चमकी चमकी आहे खूप सारी, पण छान आहे दिसायला.
ये सब 31st Christmas के लिए सब स्कर्ट आया नया।
नाईस, खूप सुंदर आहे हे. याच्यावर रेडचं कॉम्बिनेशन चांगलं दिसेल. प्लेटेड आहे त्याला, छान केलंय, सुंदर प्लेटेड असं दिसायला सुद्धा.
प्लीटेड फॉर्मल स्कर्ट, फॉर्मल स्कर्ट चाहिए, फॉर्मल स्कर्ट आएगा।
स्कर्टची स्टार्टिंग रेंज?
स्टार्टिंग 600 से लेके 1500 तक का ये formal skirt office wear का फॉर्मल स्कर्ट।
ओके, nice, मस्त आहे, खूप सुंदर आहे.
लाइनिंग स्ट्रैप ब्लैक भी आएगा, प्लेन आएगा,
आणि याच्यात सुद्धा रंग आहेत त्यांच्याकडे, ब्लॅक आहे, नेव्ही ब्लू आहे, रेड आहे
ब्लैक कलर है इसमें, व्हाइट है, रेड है, नेवी ब्लू,
आणि पाठीमागून इथून चैन त्यांनी दिली आहे, तुम्ही पाहू शकता.
डेनिम स्कर्ट,
पाठी कट पण आहे, पायात अडकायला नको म्हणून. डेनिम स्कर्ट मध्ये पण त्यांच्याकडे ऑप्शन आहे, शॉर्ट आहे,
denim skirt, short skirt है, लॉन्ग स्कर्ट सब मिलेगा, mini skirt, short, long.
Long मध्ये पण त्यांच्याकडे डेनिमचा ऑप्शन चांगला आहे. आणि इम्पोर्टेड कपडा आहे, खूप सॉफ्ट आहे. बाहेर जे डेनिम असतं आपण घेतो त्याच्यापेक्षा हे खूप सॉफ्ट मटेरियल आहे.
ये साटन स्कर्ट जो अभी नया चल रहा है ना, साटन, साटन स्कर्ट नहीं, स्ट्रेट फिट।
हाँ हाँ, फ्लेअर रहता है ना उसको, स्ट्रेट आहे,
हाँ, ये साटन स्कर्ट,
सॅटिनचा स्कर्ट आहे. त्याच्यात पण कलर ऑप्शन आहेत.
ये भी स्कर्ट आएगा लॉन्ग नी तक, ये भी नीटिंग स्कर्ट है, नी के नीचे।
नेट काय ना ये नेटिंग स्कर्ट, गुडघ्याच्या खालीपर्यंत हा येणार आहे. ज्यांना शॉर्ट काही नको आहे आणि वेगळं काहीतरी ट्राय करायचं आहे, सो हा चांगला ऑप्शन आहे. बेल्ट सुद्धा इथे तुम्ही लावू शकताय.
लेदर पैंट दिखाऊं, लेदर पैंट्स, ये लेदर पैंट,
लेदर पॅन्टचा एक काहीतरी ऑप्शन आहे, मी दाखवते. ओ, हे तर मी फक्त मूवीजमध्ये पाहिलंय, तुम्ही पाहू शकता.
लेदर पैंट्स, इसमें ब्लैक और ब्राउन दो कलर लेदर पैंट।
वेस्टर्न सगळं यांच्याकडे आहे. वेस्टर्न तुम्हाला जे हवंय ते सगळ्या गोष्टी या एका दुकानात तुम्हाला मिळतील. आणि ते आपण माझा व्हिडिओ दाखवला तर 25% सवलत मिळेल त्याच्यावर तुम्हाला. शॉर्ट कॉर्ड सेट कोणाला बीचसाठी वगैरे हवा असेल तर ही पॅन्ट आणि हे वन हँडेड टॉप.
Beach wear ऐसा थी शॉर्ट,
सो असं पण काहीतरी वेगळं तुम्हाला काही हवं असेल, इथे ह्या दुकानात काय नाहीये, सगळंच आहे. आणि ते दादा आम्हाला काढून सगळं दाखवत आहेत. त्यांना आमच्यापेक्षा त्यांना जास्त एक्साइटमेंट आहे की हे पण बघा, हे पण बघा, आणि ते पण प्रॉपर लावून वगैरे. सो आम्ही त्यांना आज खूप त्रास दिलाय. तुम्ही पाहू शकता त्यांचा, ते थांबतच नाहीयेत, ते मगासपासून काम करतायत आणि त्यांना आम्हाला सगळं दाखवायचं त्यांच्या दुकानात काय काय आहे.
स्कर्ट, वो स्कर्ट है और ये टॉप्स,
ॲक्च्युली तुमच्यापर्यंत ते पोचवायचं आहे म्हणून हा सगळा अट्टास आहे. वाव, खूप छान आहे. पार्टी वेअरसाठी स्कर्ट आणि टॉपमध्ये कोणाला काही हवं असेल तर हा चांगला ऑप्शन आहे. ओ, पॅन्ट आहे.
ये पैंट है, ये बैक लुक जिप आएगा और ये टॉप्स आएगा।
हां, खरंच हे खूप वेगळं आहे, काहीतरी छान आहे हे. आणि याच्यावर तुम्ही श्रग वगैरे घेतलं तरी चालेल, ज्याने अजून छान लुक येईल. आणि कपडा तुम्ही पाहाल, याचा इम्पोर्टेड कपडा आहे. तर असेच वेस्टर्न आउटफिट तुम्हाला हवे असतील तर तुम्ही Eram Western point या दुकानाला नक्की भेट द्या.
western.
हे दुकान कुठे आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलंच आहे. शिवाय त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही मी तुम्हाला दिला आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.